नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सतत क्लायमेट बदलत राहतं आणि त्याच्यामुळं काय होतं, सर्दी होते, खोकला होतो आणि घसा खवखवणं, घसा दुखणं असे प्रकार होतात. तर त्याच्यासाठी आपले घरगुती उपाय म्हणजे काढा बनवणे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सर्दी खोकला, घसा खवखवणे ह्याच्यावरती आपण काढा बनवणार आहोत, ज्याचा आपल्याला अतिशय उपयोग होईल आणि आपला म्हणजे दवाखान्यातल्या औषधासोबतच आपला घसा बरा होण्यासाठी, खोकला कमी होण्यासाठी उपयोगी पडेल. तर खूपदा काय होतं की खोकला हा इतका येतो की औषधं घेऊन पण तो पटकन कमी होत नाही. तर अशा वेळेला आपल्याला काहीतरी घरगुती उपाय करणं गरजेचं असतं आणि त्याचसाठी आज आपण एक काढा बनवणार आहोत, ज्याने आपल्या घशाची खवखव कमी होईल, सर्दी खोकला पण कमी होण्यास मदत होईल. चला तर आपण बनवूया सर्दी खोकल्यासाठी काढा.
तर इकडे सर्दी खोकल्यासाठी आपण काढा बनवण्यासाठी सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर काय काय साहित्य घेतलं हे सांगते. तिकडे 5 ते 6 मिरे घेतलेले आहेत, 4 लवंगा घेतलेल्या आहेत, 1 वेलदोडा घेतलेला आहे, 2 छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचबरोबर गवती चहा घेतलेला आहे, त्याबरोबर आपण तुळशीची पानं घेतलेली आहेत. तुळस सगळ्यांच्या घरात उपलब्ध असते, त्यामुळे तुळशीचा नुसता काढा जरी करून पिला ना तरी खूप उपयोगाला पडतो. त्याचबरोबर अर्धा चमचा आलं किसून घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि इकडे ज्येष्ठमध पावडर घेतलेली आहे. ज्येष्ठमध पावडर ही खोकल्यासाठी अतिशय उपयोग गुणधर्मी आहे. तर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल ज्येष्ठमध पावडर तर नाही घातली या काढ्यामध्ये तरी चालेल. आणि सगळ्यात शेवटी आपण गोडवा येण्यासाठी थोडासा एक अर्धा चमचा गूळ घेतलेला आहे. काढा बनवायला सुरुवात करण्या अगोदर हे आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत त्याचा आपल्या काढ्यामध्ये अर्क चांगला उतरावा म्हणून थोडेसे ठेचून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये. हे सगळे खडे मसाले जे आहेत ते आपण ते फक्त थोडेसे ठेचून घेतलेले आहेत वेलदोडा फुटेपर्यंत. आता आपण एका पातेल्यामध्ये 1.5 कप पाणी घेऊया. पाणी सुरुवातीला आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपण जे ठेचून घेतलेले मसाले आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा घालायचे आहेत.
त्याच्यानंतर आलं घालायचं आहे, तुळशीची पानं, गवती चहाची पानं घालायची आहेत, हळद, ज्येष्ठमध पावडर,
इकडे आपण सगळे इन्ग्रेडियंट पाण्यामध्ये घातल्यानंतर पाणी एकदा हलवून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्या सगळ्या गोष्टींचा अर्क पाण्यामध्ये उतरेपर्यंतच, म्हणजे 1.5 कपाचा 1 कप होईपर्यंत आपल्याला हे छान असं आटवून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे. गॅसची कमी फ्लेम करायची आणि काढा छानपैकी आटवून घ्यायचा आहे. आपण जाणून घेऊया की आपण ह्याच्यामध्ये जे घातलेले इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचे काय काय गुणधर्म आहे. तर आलं जे आहे ते अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहे त्याच्यामध्ये, तो घशातील सूज कमी करण्यासाठी आणि कफ मोकळा होण्यासाठी मदत करतो. तर तुळशीची पानं जी घातलेली आहेत ते अँटीऑक्सिडंट आहेत, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहे त्याचा, त्यामुळे रोग प्रतिकारशक्ती जी आहे ती आपली वाढते आणि सर्दी खोकला कमी होण्यास मदत होते. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे मसाले घातलेले आहेत प्लस गवती चहा घातलेले आहेत, हे सगळं जे आहे ते अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्माने समृद्ध आहेत. त्याच्यामुळं काय होतं की आपली रोग प्रतिकारशक्ती वाढते आणि घसा खवखवणे, सर्दी होणे हे कमी होण्यासाठी ना आपल्याला मदत होते. एकूणच आपण जे जे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत ते सगळे रोग प्रतिकारशक्ती वाढवणारे आहेत आणि सगळा जो रोग प्रतिकारशक्ती वाढवण्याचा खजिना आहे तो आपल्या किचनमध्येच आहे. तर हा नक्की काढा तुम्ही घरच्या घरी करून बघा, तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरू शकतो. इकडे आपला काढा बऱ्यापैकी तयार झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण गूळ घालायचा आहे आणि गूळ अगदी विरघळेपर्यंतच आपल्याला हे काढा उकळून घ्यायचा आहे. इकडे 1.5 कपाचा 1 कप असा काढा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि थोडासा हा उकळलेला, जास्त उकळलेला काढा आहे त्यामुळे तो थोडासा थंड होऊन द्यायचा आहे, कोमट होऊन द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण गाळून घेणार आहोत.
आणि इकडं आपला काढा थोडासा कोमट झालेला आहे आणि आता आपण याला गाळून घेऊया. आणि एक्झॅक्टली आपला कप भरून असा हा काढा तयार झालेला आहे.
तर हा काढा अगदी मोठ्यांपासून अगदी लहानांपर्यंत काढा तुम्ही सगळेजण घेऊ शकतात. फक्त लहान मुलांसाठी प्रमाण थोडंसं कमी द्यायचं आहे. अगदी 5 वर्षापर्यंतची मुलं असतील तर 1 चमचाभर हा काढा दिला तरी त्यांना फरक पडू शकतो. आणि 10 ते 15 वर्षापर्यंतची जर मुलं असतील तर त्यांना 0.75 कप तुम्ही हा काढा दिला तरी त्यांना उपयोगी पडू शकतो. आपण मसाले वापरले असले तरी आपण गूळ घातला त्यामुळे चवीला गोड असा हा काढा तयार झालेला आहे. आणि मसाले हे सगळे उष्ण असतात आणि तेच आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतात.
यापूर्वी पण आयुष मंत्रालयाने जे सांगितलेला जो काढा आहे तो पण काढा कसा बनवायचा याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. त्याचबरोबर खोकला कमी होण्यासाठी एक आपण घरगुती गोळ्या बनवलेल्या होत्या, त्याची रेसिपी पण माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि इकडे आपला गरमागरम असा काढा तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी फॉलो करून घरच्या घरी सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय म्हणून काढा बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि तुम्हाला जर फरक पडला असेल या काढ्याने तर मला कमेंट करून नक्की सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.